तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आज आपण आलेलो आहोत पालेगावन. पालेगावन आपण आलो खास मच्छीची व्हिडिओ करायसाठी. तर बघा मच्छी कसली कसली भेटते ते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. चला आता डायरेक्ट तुम्हाला घेऊन जात आहे खदानीजवळ. तर मंडळी आपण पोचलेलो आहोत खदानीजवळ. यांच्या सुरुवात केलेली आहे बघा तुम्ही, सुरुवात केली मच्छी पकडायला. इकडे श्री उभा आहे. श्री पाण्यात नाही ठेवलास? हो भिजलाय. आणि पहिलीच मच्छी पकडली. आणि हे बघ बघायला आलं भाई, उतराच आहे बघायला आलास मजा.
नाही.
इकडं वहिनीसा बसले मजा बघतान. इकडं सुरुवात केली, पण सुरुवात करून इकडं बघा जितारी फंटूस कटला. जितारी बघा कसली बिग बिग आहेत, ताजा ताजा माल. फंटूस बघा फंटूस, काला मासा. जितारी कसली भारी आहेत बघा. पहिलेच झोल्यामध्ये ना पकडली. आणि हे बालदीमध्ये बघा, पहिलेच झोल्यामध्ये पकडले ना वहिनी?
दोन झाले झाले.
दोन झोल्या झाले काय? दोन झालं झालं. मी आलो लेट. जितारा बघा काय साईज आहे, एक नंबर. विकी पाटील जाल धरताना. इकडे वहिनींचा भाऊ. तिसरा जाल मारला असेल ना विकी?
हा तिसरा जाल.
मस्त जितारी भेटली,
पहिले झालेला भरपूर जितारी भेटली. दुसरे झालेला पण मस्त. आता तिसरा झाला मारला, त्याच्यात दोन काले मासे दोन मोठे भेटले मस्त.
मस्त. अजून किती अर्धा एक तास पकडसाल ना मच्छी?
हो हो हो.
तर बघा अजून अर्धा तास मच्छी पकडणार आहेत. मस्त गवली मच्छी. मच्छी तर बघली असेल ना, भारी भारी आहे. जितारा फंटूस कटला एक नंबर मच्छी आहे एकदम. ही तली आहे, तलीत ही मच्छी सोडलेली आहे, ती आता पकडतात. हे बघा जाल आहे, हे
काय चाललं?
खालता डोक दिला
सोर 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 तू सोर हो वर इकडे हो तू
जाल अशी मस्तपैकी सगळी मच्छी पकडतात.
झालू गे वर वरती साईडला वर
बाजूशी हो इकडे.
बरोबर गेला नाही.
ही घे रे बादली.
हो फंटूस बघ चापून काढला या मित्रांनी.
होय
हे बघ चापून काढला त्याने.
मच्छी आहे, लहान लहान पोर आहेत पण पकडता नाही येत.
आणि जाल वरताना घाम निघत असेल ना.
सोर का चाल
पेरा सेम समुद्रात वरतात तसा पेरा वरतून.
पेरा आहे.
खरंच
जाऊ मच्छी.
कोकणात रापण पद्धत ओढतात, पण आम्हाला वाटतं रापणीसारखा झाली, आमची हालत झाली.
<laughs> जाल भेलेला आहे इथं, करला आणलाय
ये श्री.
वरती ये, वरती वरती वरती.
मस्तपैकी. बघ आता आता हे जालन तुम्हाला मच्छी दाखवते कधी भेटते ते.
सध्या जा त्यांका.
काय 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 भेटेल काय?
तू ये सोर. हो तिकडे तिकडे हो तू.
काय काय हो?
थांब खालता येला.
मी घेतो यो तिकडे हो. तिकडे जा तिकडे जा.
ये गेला गेला ना
थांबा जाऊ दे जाऊ दे.
जाऊ दे, तो जाऊ दे.
गेला.
ते आहे तुझ्या समोर.
गेला.
उचल उचल जाल उचल.
अरे उचल.
ए वर्षी घ्या, वर्षी घ्या. गेला ना.
यो उचला असं. तो जाऊ दे.
जाऊ दे जाऊ दे, काय नाही. अरे हाय
यो धरा.
सँडी
आहे काय काय
पुरे तो संदेश पुरे.
हाताला कटला आहे तुला इकडची बघ.
बाबा बाबा फरारतय मच्छी निसते. हो बघ फंटूस बघ आला फंटूस, तिलापी मासा.
तिकडची कर बाबू, वर्षे वर्षे बाबू.
बाबा बाबा जाल भरलेला आहे.
कुठला आहे कारचा तिचा?
हे बघ फरफर फरफर करतान जितारा.
जितारी जितारी जितारी. ये बघ कसले समजा इकडे ये. तिकडे काय?
कोलबी बघ.
कोलबे कोलबे घे, कोलबे घे.
ये बघ कसलं कारलं जितारा ना फंटूस.
गेला बघ खर्चे. कोलब्या कसल्या आहे.
कोलब्या कसल्या आहेत, कारपाल्या आहेत रे कसल्या.
कोलबीच रे ही.
बघू. ए तो बघ जाईल.
या मित्रांनी बघा कोलबी कसली कारली, एक नंबर फायटर कोलबी.
तो छोटा जितारा नको घेऊ पुढे.
ती गेली ती. वैष्णव ठेवते.
त्याला सोडते थांबू.
तो नो
फंटूसची साईज बघा, काला मासा, ही जितारी.
याला पहिला जितार कार बाहेर सोड.
बाहेर सोड, बाहेर सोड.
लगेच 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 लगेच.
पटकन सोड.
हे कोलबी एक नंबर सम्या
त्याच्या चबाटाला दुरुसा कोण लागून नको ते. तिथं मरल.
मरल लगेच.
हा
टँगांची सोर, टँगांची कार.
सगळा कारला का नाही बघ.
सुरीहून आहे ना या.
मरल तो नाही त्याची भेटतच नाही आता. पाण्यान पाण्यान पाय कर.
हात पारशील फुकटचा.
जा दुरुस्ता काहीतरी कर. नाही
नाही
बोलते बघ असा.
फक्त 22 कटलं सोरलेलं.
ओ बारका जितारा
ते
22
भेटलं का ते?
एवढी पेर झाली त्याची.
अरे था मारतो.
कसला आहे हो?
जिताराची साईज बघा, ताजा ताजा मावरा जिताडा.
काय बोलतो.
काय तो?
फक्त 22 कटले सोडले होते, त्यामधून हा मोठा हा छोटा, याने जास्त खाला, याला काय खायलाच भेटला नाही म्हणून हा छोटा राहिला.
तिलापी मासा फंटूस. हा, त्याला कॉम्प्लेन पाच आता.
आता त्याला कॉम्प्लेन देऊन शी आजच्या एवढा मोठा करतोय घरी नेऊन.
तर पलटी कर. आयला गेलं बसल्यावर
जाल पकडलेला आहे बघा यांनी. जालन किती मच्छी आली ती बघा.
हा जिताडा.
जितारा
आहेत काय रे?
हाय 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 हाय, काय करतो? आय कटला.
फंटूस.
तोय नाही.
तो एक
इकडे बाजूला एक फंटूस आलाय.
तो एक आलाय.
साईज बघा लय भारी आहे.
तिकडे एक आहे तो मोठा, तिकडे मोठा आहे तो.
जितारा आहे का?
काय गेला तो बघ.
जिताडा.
यो बाई, याच्या हातात बघा जितारा कसला आहे,
तसंच तसंच
मोठी साईज आहे. आणि इकडं फंटूस काल मासे.
ढाकण लावू.
हाय कसा
तसं तसंच थांबत
यो बघा कसला फंटूस, काला मासा, बिग साईजचा आहे.
थांब खोल.
आहे का भाऊ?
पलटी कर पलटी. हलशी करता है यो
कोण करता बोलते? कसला करता हाय कलशी?
करता है.
ए घेऊन जाऊ काही.
जीत नुसता पुरं पुरं चाललंय.
हा हा हा.
नाही जवळ झाला.
या कोपऱ्याला घ्या, याच कोपऱ्याला घ्या. तिकडे
जया ते साईडला हो अजून थोडं.
होते होते.
मच्छी तर जाम उमालतय मधीन. हे झालं मला वाटते बहुतेक येईल मच्छी.
कसं काय राहिलं तुम्ही असं? कोपऱ्याला घेता मग लांब व्हा जरा, का फाटफूट व्हा. कसं झालं?
जाल तर पकडलेला आहे. मच्छी बघा मधीन किती उमालतय.
जवळ आलो.
जवळ जवळ आलं.
वैष्णव वेट कर.
ही बघ आवड बघ या छोट्या मुलाला. मूर्ती लहान कीर्ती महान. मच्छीची आवड आहे बघा गती त्याला.
असा हा पालेगावचा नयन बोला घ्या नयन मात्र.
नयन म्हात्रे पालेगावचा. बघा बारका पोऱ्या आहे पण मच्छीची आवड आहे इतकी ना, थारा होय नाही तरी पण बघा मच्छी पकडण्यासाठी कसा जाल घेऊन वरतय.
असं चोवीस टाकर बघते ती सर्व डबर चापते.
काय चापू नकोस.
घे वरती घे, वरती वरती वर
गेला
गेला.
घालवलं तुम्ही, उपयोग नाही.
यार काय रे समजे त्यांना
घे वरती.
वरती करायला पाहिजे होता जाल.
जाल बघ, जाल बघ तिकडे, तिकडचा बघ, तिकडे जा, हे बघ तिकडे बघ, जा गोटला.
यो काय चाल माझ्या हातात नाही.
अरे ते बघ गोटला जाल नाही वरलाय ते.
अरे अर्ध वडा सब्जा जाल काय ठेवला?
कान्या वरला ठेवलाय बघ कडू वरती. अरे सँडी त्या बघ कडलला तुरुसा भेटला.
काय आहे
अर्धवट सँडी.
करल
तू उचलतो या जाल एवढं सँडी उचल त्यांची.
करणीला फंटूस येताना.
उचल.
अरे जाल एवढं वय अजून भाई. ये बघ
हे जाल उचल, जाल उचल बाबू.
उचल तो.
काय झालं होतं?
थांब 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 थांब, दे इथं, इथं दे, दे इथं, दे आया दे.
वर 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 इकडे.
अरे तू आया दे यो.
घालवली किती त्याची.
अरे खालचा खेचा नुसतं वरचा नका खेचू.
दे आता
दमलो.
खालचा बघ सोनं.
चिखलांचं घेतलेला
हाय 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 मच्छी आहे. फंटूस तर फरारत आहे, एकच आहे.
एकच आहे. नाही एकच आहे.
कपला भाऊ.
गेली किती मच्छी.
वरचा वरा आला बघ, वरा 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 दाखवतो.
नाही ती
थांब वडा
ही ती पितोली टाक सोनू होती बघ.
तो काय पितोली बुक
शी कधीची आहे ती.
चिंबोरणी खाली
वरचा टोक दे.
तो वरा घे. यो आमच्या गावांचा काला मुजा. यो काला मुजा. हा
मस्त साईजचा आहे फंटूस,
ही पितोलीचा काय झालं? लोकांच्या तरी डोमाला पहिले जाते रातचे रातचे. यो काला मुजा आमच्या गावांचा.
मस्त साईजचा आहे फंटूस.
दोनक रापणी मारा चला मग जाऊ.
तिलापी मासा.
दोनक मारा यांना जेवण ठेवायला लागेल ना सोनू.
भाऊ तुम्हाला वड्याची माहिती सांगते, थांबा.
कुठं आहे वाडा? यो बघ
आता आला
तो बघ काहीतरी हाय तो बघ.
वाडा भेटलाय.
लोळविलो.
वारा
तो बघ काहीतरी सब लाल लाल
हा असा मासा आहे, खायला टेस्टी आहे, पण एवढा विषारी आहे ना की आता जर काटा लागला ना तर आता लगेच घरी जायला लागेल.
काय आहे तो?
एवढा विषारी मासा आहे.
काय नाही गुंडवते यो.
हा नक्कीच सोडून देस त्याला.
फेकून दे, सोडून दे.
त्याला आपण जीवनदान देतो, दुसऱ्या जन्मात भेट मला.
इकडं जाल पकडतान आणि इकडं बुऱ्या पण मारल्यान, पायाखाली चापून भेटतान मास. यो बघ आणि एक कारला लय भारी बिग साईजचा. यो बघा एक नंबर साईज आहे.
ए घ्या चला घ्या पटापट सोनू.
बघा चापून पण भेटतात मासं. आणि याई जाल पण दिलाय. जालाला तर बघला असाल नाही कसली मच्छी भेटते ती. जितारी, फंटूस आणि कोलबी कटला मिक्स.
खलता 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 भाऊ भाऊ
यो बघ कसला कारला यांनी चापून, एक नंबर.
भाऊ खलता तो कारला
ये मित्रांनी बघ पागाला कसला फंटूस आणलाय, तिलापी मासा. यो बघा साईज काय आहे, एक नंबर.
अरे काय वर्षाची नाटकं चालली बघ.
इकडे बघा वय बघा न मच्छीला बारान गेलेला. काय भेटला मामा?
नाही कोलब्या.
कोलब्या ना मोठं खूप लांब खूप त्याला बोलतात. बघा वय बघा, तरी पण मच्छीची आवड आहे.
ए चला घ्या चला घ्या पटापट.
काय नाही होत.
गेला परत
ये भाईनी तर
अरे तू झालं
ये गेला
चापूनशीच कारलं बहुतेक मासं.
होती आणाडी सारखा
घालवला त्याने.
टाकला भेटलेला तो बघ, तो बघ जालाच्या
सगळा घालवत.
चांगला कटला घालवला बाबू.
बाजूला उरते कसा चापून कारलेला त्यांनी.
एवढा मोठा चांगला.
जवळजवळ 5-6 कारला ना चापून.
हो घ्या.
या भाईने 5-6 जवळजवळ कारलं चापून मासं.
त्याला गावात पण कटल्यात नावाने ओळखतात.
काय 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 काय
या जितला गावात पण कटल्या नावानेच ओळखतात. आता येईल बघा, त्यांनी बुटी मारली.
न त्याला काय भेटतात
त्याला त्याच्या अंगालाच वहीस आहे, त्याच्यावर त्याला नुसतं चापून चापून कटलं भेटतात. त्याच्या पायाजवळ कटलं काय येतात, त्याच्या अंगाला वहीस आहे म्हणून तर.
कचरा नको जाऊ, खलता आधी टोक काढ.
पाहिजेच.
वैसाचा माणूस
तर मित्रांनो भरपूर मच्छी भेटली, जितारी फंटूस सगळी मिक्स मच्छी भेटली. जितारी जितारी आहेत ना ती विकायला नेली, फंटूस आहेत बालदेन मस्त भेटली. आणि अजून पकडतात मच्छी.
आलं थांब ताप.
चला इकडं विकी टाकते पाग आणि तिकडे टाकलाय भिशा. भिशाला काय भेटलाय? जितार आहे काय रा?
नाही
काय आहे? कटला ना?
रोहू कटला, रोहू कटला.
तो बघ कटला भेटलाय, भिशाला कटला अटकलाय.
कंट्रोल ठेवते आपल्या होडीवर. असू दे.
किती मोठा बघा कटला आहे. इकडे विकी टाकते पाग,
कोल्यांचा धंदा आहे जीव.
लय भारी पाग टाकला.
8 किलोचा बाग आहे तो, उठलंच नाही.
5 किलोचा पाग आहे तो.
7 किलो.
नाही पाच नाही.
हो कटला बघा कसला मोठा आहे
7 7 भिजला कधी 8 किलोचा होतंय. ये पागावा ये.
काय जितार आहे वैष्णव
कटला,
तो मासा ते दिवशी भेटलेले ते
ये
उलटवून नाही देणार बस.
मस्त साईजचा कटला आहे तो. सोरू नको.
मी असतो बरोबर.
बस तू बस.
इकडे विकीला काय भेटतंय?
बघते आपल्या नशिबात काय आहे.
तो बघ गेला.
ये बघ मित्रांनी हाणलाय मस्त कटला, भिशाला अटकलेला.
चक्र वावरी.
बरा झाला भेटला.
कामच झाला 25.
घे.
बाप्पा तुम्हाला काय गवती का?
गेला
इकडे याला पागाला काय भेटते का बघा.
गेला.
गेला.
मोय मोय.
हाय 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 हाय
हाय हाय
हाय हाय काय हाय
I I जमला.
भाई मासा आ गया.
फंटूस आहे, फंटूस.
नाही तांब
फंटूस आहे,
नाही नाही तांबी सारखा प्रकार आहे काहीतरी.
फंटूस.
हेच चांद मासा आहे.
हे नाही, यो चांद मासा भेटलाय.
दे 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 द्या हो द्या हो द्या.
हो बघ, लय भारी मासा आहे.
कसला वेगळाच मासा आहे,
फंटूस सारखा वाटतंय पण तो चांद मासा आहे.
चव कसली लागते याला. दे इथं पाक.
मस्त.
पाक दे,
वेगळाच मासा आहे.
खाडे बनायचे सगळी भरपूर मच्छी पकडताय.
पाक घे ना. त्यांगा मार, मी अंगा मारते.
हा एकदम कलर बघा.
त्यांगा मार.
अय जय मामा यस नाही तू.
चमकते. काय का पाक देसावं त्याचं.
पाक दे, पाक दे.
यो बघा इथं भिशा आहे. ये भिशान गुंतलेला वाटते मासा, बघते मीच.
पिकोली
यो बघा, बोललो ना खऊल आहे.
हो
मला वाटलं फंटूस आहे काय.
अरे बायकोला देखील शिसलवू नको.
ए कार्य खऊल आहे, खऊल.
नको नीट दिशे लावून दे, बोलून दे.
तुम्ही जर जीत. अरे ते साईडला जा ना.
ही बघा खऊल.
टाकू दे. उभा आला आला उभा.
नाही नाही नाही, बरोबर करते.
काय भेटला?
कटला.
कटला फंटूस. याला कटला बोलता नाही, फंटूस तिलापी मासा.
योगे
पागाशी निसता कारतय बस.
दीदी दीदी
ये बघा, ये भाईने
कसलं दोन हंड्रेड
पागाशी दोन हाणलं, मोठं कचके एकदम. फंटूस तिलापी मासा घालवशील.
वरती घे बाबा.
साईज बघली ना, लय भारी आहे मोठी.
22 कटलं सोडवलेलं. 22 कटलांची पेर बघ किती झाली.
22 बोलतं फंटूस सरवलेलं, त्यांची पेर होऊन कती फंटूस झालं. आणि साईज त्यांची एक नंबर आहे. हे बालदी नाही,
जाई ना बाबू, वरती घे.
काय करतो तू?
यो दुसरा.
कसला आहे बघ तो.
बाबा बाबा लय भारी.
एक गेला. आला आला. तू पागाला आता शेसाल नाही ते करपाल जाय.
करपान.
वा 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 करपाल म्हणा मला बरा झाला. माझ्या नावाची करपाल होती ती भेटली. चल बरा झाला एक करपाल भेटली.
हे बाई आणि पाग आणला मारून.
ए करपाल करपाल दाखव करपाल बघ कसली.
पागान बघा फंटूस कसला मोठा. बाबा बाबा करपाल बघा, साईज बघा गती मोठी.
बरा झाला एक.
ही बघा बाबा बाबा माझ्या हातावरली आहे जवळजवळ.
200 रुपयाच्या त्या दिवशी सहा करपाली दिली.
ही बघा, ही बघा करपाल एक नंबर.
मासा पण आला तो बघ, मासा पण आहे. दाखव बाबू
आणि फंटूस बघा तिलापी मासा.
करपाल सोनू.
ही बघ करपाल.
करपालीची साईज बघा, बालदीच्या वरली जवळजवळ आहे बघा, एक नंबर र.
टाकेनच.
ये तलीमध्ये आई सगळी मच्छी सोडवलेली. कुठली कुठली मच्छी सोडवलेली ती त्याई सांगतीन बघा. कुठली विके?
आता आता खाडेपाण्यात जशी मच्छी भेटते तशी इथं पण नाही सेम. रोहू कटला भेटला, पिलापिया मासा भेटला, कोलबी भेटली, पितूक आपल्या ओशा छोटे छोटे एवढे मोठे मोठे मस्तपैकी भेटले आहेत, जितारी भेटली.
हा हा,
आता हा चांद मासा एक मगाशी दाखवला तो एक भेटला. सर्व प्रकारच्या चिंबोरी ते भरपूर आहेत, पाहायला लागतात पण कोणाची हिंमत नाही होत काढायची.
मस्त. चिंबोरी, चिंबोरी पण भेटली, कारण चिखल आतमध्ये भरपूर आहे न, थारा पण जास्त आहे, पण सगळी मच्छी आहे याच्यात,
आता समजलं.
सगळे प्रकारचे.
सगळे प्रकारची मच्छी आहे आणि खारे पाण्याची. ही तली बघा खारीच्या बाजूलाच आहे आणि चवीला मच्छी एक नंबर लागते खारे पाण्याची. ये फंटूस बघा, साईज बघा कसली आहे मोठी, आणि कोलबी पितूक लय भारी ना. आता यातून एक फंटूस आणि एक कोलबी भुजाला घेऊ. ये तलीवच आम्ही भुजणार आहोत, बरोबर ना विकी?
हा, कोलबीची साईज बघा मस्त, खारेपाड्यांची कोलबी.
भुजून मस्त फायटरच्या सारखे आहे कोलबी. आणि हा फंटूस यो भुजणार आहोत आता आम्ही इथंच तलीवर. चला आता भुजूया आपण. पहिला ये मासाला साफ करून घेतो मस्तपैकी. यो बघ साईज बघा त्याची कसली दणकी आहे ते. साफ करून आता भुजू.
खायला लय भारी लागेल ना.
खावाला एक नंबर, कारण खारे पाण्याचा मासा आहे, चवीला एकदम भारी.
सँडी शाबास.
टाका यावं टाका. बस ना.
ये बिल आता याकडे फटफटल तो.
त्याला मीठ, हा त्याच सांगतो, मीठ लागणार.
इकडं आग पेटवली,
ए वाजला किती
होय जयेश बाबा, चिंबोरा आया आहे बघ माझ्या
ही बा आग पेटवली मच्छी भाजायला.
काय होतं?
यो बा आगीवर ठेवलाय मासा भुजत.
मासे पकडून खाण्याची तिथल्या तिथे मजाच वेगळी.
भुजलेला मासा ना खावाला एक नंबर लागते. मासा तर भुजून झाला, मासा न कोलबी लय भारी. वासच बघून इतकी टेस्ट वारेल त्याला, एक नंबर.
झालं हो. झाला झाला. आलो आलो.
चला आता खाऊया. चला
आगरी पद्धतीने मेजवानी.
तलीवर भुजलेला फंटूस मासा. ही शेतावरची मजा आहे ना, म्हणजे मच्छी पकडताना जी मच्छी पकडायला मजा असते ती वेगळी असते, आणि तिथं मच्छी काढून भुजून खावायला पण वेगळीच मजा असते. पहिले पण अशीच लोकं करायची, मच्छी पकडायची आणि तिथंच भुजून खावायची. तसं आता आम्ही पण खातो,
चिंबोरा इथं.
खावायला या तुम्ही पण.
तुम्ही पण या खावाला, लय भारी.
होय, चिंबोरा इथं.
ओ इथं चिंबोरा आहे.
एक नंबर.
एक नंबर टेस्ट.
खाऱ्या पाण्याची मच्छीला टेस्टच भारी असते.
माणूस आजारी असला ना खरं त्याला भुजलेली मच्छी द्यावाची खावाला, तोंड चालू होते त्याचा, लय भारी.
बोला व्हिटॅमिन ए बी सी ची शक्ती आहे.
एक नंबर भारी लागते.
तर मित्रांनो खाऱ्या पाण्याची मच्छी असते ना, चवीला एक नंबर असते आणि त्यांची स्वतःची मालकीची आहे तली, त्यामध्ये ते मच्छी पकडतात. व्हिडिओसाठी खास बोलवलेला आपल्याला पालेगावान. तर कशी वाटली मच्छीची व्हिडिओ ही आपली? आवडली ना? आवडली असली तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. चला तर भेटू एक नवीन व्हिडिओसोबत.